कोण आहे तुम्ही? हा, कोण आहे तुम्ही? हा, कोण आहे तुम्ही?
हा, गाडी ड्रायव्हर किरण.
काय नाव तुमचं? किरण. तुम्ही तिथं बी एस एन एलला कामाला आहे? कोण आहे तुमच्याबरोबर? बी एस एन एलचे अधिकारी कोण आहेत? बी एस एन एलचे तुमच्याबरोबर गाडीत आलेले अधिकारी कोण आहेत? हा, काय नाव त्यांचं?
देवीदास.
हा, देवीदास काय?
देवीदास. तो का तिथं उभं राहील?
ते पांढरा शर्ट घालून ते का? ते आत्ता ड्युटीवर आहेत का?
बघा किती तो उभं राहिले, त्यांच्याशी बोला की.
ऐका की, ते ड्युटीवर आहेत का आता?
आहेत ना, बघा की.
गाडी हलवू नका इथनं, गाडी राहू दे इथंच. काय नाव?
काय झालं काय सांगा ना, काय झालं काय?
हा, नाव काय आपलं?
अहो मी काय म्हणतोय, झालं काय? आम्ही मी आम्ही टेम्पोररी कामाला आलो होतो आम्ही.
कशाला कामाला आलाय?
अहो आम्ही एक आमच्या कामाला आलो होतो म्हणून थांबलो होतो आम्ही.
ऐका की, आज रविवार आहे, आज सुट्टीचा दिवस आहे, बरोबर आहे?
हो बरोबर की.
हां, काय तुमचं नाव आहे?
अहो पण काय झालं सांगा ना तुम्ही.
ऐका ना, तुमचं नाव काय मला सांगा फक्त. तुम्ही बी एस एन एलकडनं आलाय का नाही?
अहो मी काय म्हणतोय, आम्ही आलो बी एस एन एल.
बी एस एन एलकडून तुम्ही आलाय, गाडी घेऊन आलाय तुम्ही भारत सरकारची ही गाडी, ह्यो तुमचा ड्रायव्हर. तुमचं नाव काय?
आमचं नावाचं नाव सांगू नका तुम्ही. हे काम काय काय तुम्हाला त्रास काय मला हे सांगतो.
त्रास आमचा काय नाही. तुम्ही आलाय का नाही बी एस एन एलचं काम कराय?
मग आलो की
तुम्ही ह्यो रस्ता खांदलाय सगळा रोडच्या कडेला, बरोबर आहे?
आता मग हे बुजून टाकणार आहे आम्ही.
तुमचं नाव काय मला सांगा.
अहो हे आम्ही बुजून टाकणार आहे ते.
ऐका की, तुम्ही मुजवून टाका, तो भाग वेगळा, आम्ही त्याबद्दल काय नाही. तुमचं नाव काय आहे मला सांगा. आणि तुम्ही कुठल्या पोस्ट, तुमचं डेझिग्नेशन काय आहे?
आमच्या नावाची आमचं डिसिजन आहे, आम्ही आम्ही लेबर म्हणून काम करतो बी एस एन एल.
तुम्ही बी एस एन एलमध्ये काम करता का? मग तुम्ही गाडी घेऊन कसं काय आला ही सरकारची?
आम्हाला काय
भारत सरकार लिहिलंय पुढं.
भारत सरकार येतं सामान येतं ती घेऊन आलो सामान आहे आमचं सामान असतं, त्यात केबल असतं, काय असतं.
कसलं सामान? मग मी तेच म्हणतोय, तुमचं काय पद आहे? तुम्ही सामान घेऊन आला का नाही बी एस एन एलचं?
आम्ही आम्ही लेबरमध्ये, आम्ही पद नाही आम्हाला काय नाही नाही पदच नाही आम्हाला तर आम्ही काय सांगू तुम्हाला.
अहो पण तुमचं पद काय मला सांगा, सांगाल का नाही? साहेब, आम्ही आर पी आयचे पदाधिकारी आहे, आम्ही तुमच्या ऑफिसला येणार.
अरे हो की तुम्ही मला माहिती आहे तुम्ही आर पी आयचे अधिकारी म्हणून मी म्हणलं आम्हाला काय नाही, आमचं पदच नाही तर विचारा तुम्ही.
म्हणून म्हणून मी तुम्हाला काय म्हणतोय, अहो पद नाही मग कसं काय तुम्ही आला गाडी घेऊन? काहीतरी असेल, काहीतरी आहे का नाही तुमचं?
अहो आम्हाला कामाला रविवारी आम्ही जाऊ शकतो कुठे बी, असं होतं आमचं नाव.
बरं तुमचं नाव सांगा मला. बरं नाव सांगा तुमचं काय आहे तुमचं. यांना काय म्हणलं, नाव सांगा तुमचं, पद काय आहे?
हा तुम्ही होता की तेव्हा तुम्ही. अहो केव्हा उकरले म्हणजे काय झाले, म्हणजे आम्ही बुजून टाकणार
तुमचं काय नाव आहे?
हे गाडी घेऊन आले ती.
ना हे.
काय मोजून टाकणार आहे म्हणजे काय?
मग
म- सरकारी मालमत्ता आहे का काय? शासन खाजगी आहे का तुमची? खाजगी प्रॉपर्टी आहे का तुमची? मग कुणाला विचारून उकारले तुम्ही?
आम्ही ते बुजून टाकणार आहे.
कुणाला विचारून उकारले? परमिशन दाखवा तुम्ही.
परमिशन आता ते काय छापीचा परमिशन असतं आम्हाला.
कुठं तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे ना. इथं काम कसं करताय मग तुम्ही?
आम्हाला काय माहिती आता
आम्हाला काय माहिती नाही.
नाही ते नाव पण सांगा ना ते.
असं म्हणतो.
तुम्ही नाव काय तुमचं सांगा.
नाही नाही आम्ही आम्ही लेबरमध्ये काम करतो, आम्हाला काय
तुमचं नाव सांगा.
देवीदास म्हणते ते, पण नाव सांगा ना ते.
माहिती.
मी डिपार्टमेंटला बोलतो ना इथं.
त्याचं काय नाही त्यांचं.
डिपार्टमेंटला बोलतो. एकच मिनिट थांबा.
हा,
तुमचं नाव गुन्हा दाखल केले, या गाडी पण गुन्हा दाखल करणार.
रविवार सुट्टीच्या दिवशी कशी काय आला तुम्ही इकडं?
सर, आमचं काम चाललेलं असतं याचं.
साहेब, काम करायचं चाललंय आता, काय करणार?
हा, मग तुम्ही सांगा ना पद काय तुमचं.
हा, परमिशन दाखवा ना तुम्ही. इथं लावले का तुम्ही? बोर्ड लावलेत का?
बोर्ड लावलं नाही हो.
सेफ्टी झोन, सेफ्टी बोर्ड कुठे तुमचे? कुठं आहे? काय माणसाला मारायचा विचार चाललाय का? मग घरची प्रॉपर्टी आहे का तुमच्या?
बोर्ड आहे
हॅलो,
मग कसं तुम्ही करताय? कुठल्या बेसवर तुम्ही काम करताय इथं?
एक दोन मिनिटात तुला फोन करतो थांब.
लगेच बोलून टाका. कसं काम
कुठल्या बेसवर काम करताय? लगे बुजून टाका का? घरची प्रॉपर्टी आहे का तुमच्या?
अरे नाव सांगा, नाव सांगा तुमचं सर, नाव सांगा, पद सांगा.
कुठं बीएसएनएल आहे का तुम्ही? बीएसएनएल चे अधिकारी आहे का तुम्ही? हॅलो,
नाही, आम्ही आधी घरी वगैरे काय नाही, पण आम्ही चालू होतो तिकडे, आता आता मला बघायला आलतो आम्ही.
ए तासगावच्या पुढं धोंडेवाडीमध्ये बेकायदेशीर उत्खनन चाललंय, म्हणजे रोडला रोडला उकरलाय त्यांनी. सेफ्टी बोर्ड कसले लावलेले नाहीत, काहीच नाही लावलेलं इथं. मनमानी कारभार चाललाय, बीएसएनएलचं काम आहे.
भारत सरकारची बाट.
भारत सरकारची गाडी लावून आपले निवांत त्यांचं मनमानी कारभार चाललाय. जेसीबी नोकरा उकरी पीडब्ल्यूडी हद्दीमध्ये. हा हा पवार साहेब पीडब्ल्यू सुट्टे. हा ते इथं अपघात होण्याची शक्यता आहे बरं का साहेब. हा धोंडेवाडी, धोंडेवाडीच बरोबर. हा पवार पवार पीडब्ल्यूडी पवार आहेत. आणि हे अधिकारी कोण आहे काय त्यांना सांगायचं कळलं झालंय.
नाव सांगा ना तुम्हाला ते.
सेफ्टी बोर्ड कसलेच लावलेले नाही तिथे त्यांनी. हा रस्त्यावर मुरम आहे, तुम्हाला मी व्हिडिओ टाकतो बघा. हा
परमिशन नाही काय नाही त्यांच्याकडे.
गाडीचा नंबर घ्या, गाडी गुन्हा दाखल कराय.
काम बंद ठेवा.
गाडी गाडी गुन्हा दाखल करा.
गाडी बंद.
चालू.
आम्ही या जागी.
हो.
दादा ओ.
तुमचं नाव काय?
रामू चव्हाण.
हा, गाव?
रामू चव्हाण. माझे इथे क- कर्नाटक.
कॉन्ट्रॅक्टरचं नाव?
कॉन्ट्रॅक्टरचे आपले इथले, त्यांचे नाव मला माहीत नाही.
तुम्हाला नाव माहीत नाही का?
हो, कॉन्ट्रॅक्टर पण माहीत नाही.
काम कसं करताय तुम्ही?
नाही, नाव माहीत नाही मला. त्यांचे आता झाले
हे कोणी तुम्हाला सांगितलं? परवाना आहे का तुमच्याकडं?
अरे परवानगी आता त्यांनी घेतलं, त्यांनी घेतलं असणार, त्याच्यामध्ये आपण काम चालू केलं.
कोणी परवाना दिला तुम्हाला? घेतला असता म्हणून का त्यानं सांगितलं तुम्हाला फोन करून?
नाही नाही, आता त्यांनी सांगितलं आपल्याला तर आपण काम करतो, तसं काय नाही आपल्याला.
हा, परवाना आहे का दाखवा की, परवाना दाखवा तुमचा.
परवानगी आता त्यांना फोन लावले मी, ते म्हणले ठीक आहे, मी दोन वाजता येतो.
हा
आता किती काढले?
हा, मग ही तुम्ही खांदलं का बरं?
नाही नाही, ते म्हणले आता किती काढले ना आपण एवढा.
खांदलं का बरं ही?
हो, त्यांची परवानगी वगैरे आपण कसं काय काम ते आपण कसं?
म्हणजे दुसऱ्यानं कोणी सांगितलं आणि तुम्ही खाणणार, म्हणजे रस्ता पीडब्ल्यूडीचा रस्ता, सरकारचा रस्ता तुम्ही खाणणार,
नाही नाही दादा, आपलं सरकारच्या कसं करणार आपण, तुम्ही सांगा.
मग ही का बरं खांदलं तुम्ही?
आता कसं असते, आपले केबल खराब झाले, केबलमधून मेंटेनन्स करायची चालली आहे.
हा हा, होय का?
आपलं काय नाही, तुमचं नुकसान करून आम्हाला काय भेटणार एवढं सांगा. काय तुमचे नुकसान करून आपल्याला काय भेटणार का, तेवढं सांगा मला. काय?
चेन बंद झाले.